नमस्कार आशा मैत्रिणींनो, ऑक्टोबर 2025 उपयुक्त माहिती भाग दुसरा. आपण मागच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. पुढील माहिती या व्हिडिओमध्ये प्रकाशित केली आहे, तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच सर्व आशांना आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहिती मिळेल आणि सर्वांनी आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, आपण पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न तिसरा, चूक की बरोबर? हायपोथर्मियामुळे नवजात बाळांमध्ये सेप्सिस होऊ शकतो. याचं उत्तर बरोबर आहे. प्रश्न दुसरा, गृह आधारित नवजात काळजीमध्ये आजाराची लक्षणे ओळखण्याचा समावेश होत नाही. तर हे उत्तर चूक आहे. प्रश्न तिसरा, नवजात न्यूमोनियासाठी त्वरित रुग्णालयात दाखल करणे आवश्यक आहे. याचे उत्तर बरोबर आहे. प्रश्न चौथा, कंगारू मदर केअर अर्थात KMC अंतर्गत कमी वजनाच्या बाळाची काळजी घेतली जाते. याचं उत्तर बरोबर आहे. जन्मजात विकृती नेहमी जन्माच्या वेळी दिसून येतात. तर याचं उत्तर चूक किंवा बरोबर दोन्ही येऊ शकतं, पण आपण इथं बरोबर लिहायचं आहे. हा होता प्रश्न तिसरा. प्रश्न चौथा पुढीलप्रमाणे. प्रश्न चौथा आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये प्रश्न पहिला आहे, कंगारू मदर केअर अर्थात KMC म्हणजे काय? तर आपल्याला माहीत आहे की ही KMC म्हणजे ही नवजात व अकाली जन्मलेल्या कमी वजनाच्या बाळाची काळजी घेण्याची एक पद्धती आहे की ज्यामध्ये बाळाला डायपर व डोक्याला टोपी घालून आईच्या उघड्या छातीवर झोपवले जाते, ज्यामुळे बाळाला ऊब, आराम आणि सुरक्षिततेची भावना मिळते. या आईच्या त्वचेला बाळाचा स्पर्श करून ठेवण्याच्या पद्धतीत KMC म्हणतात. प्रश्न दुसरा, नवजात सेप्सिसची मुख्य लक्षणे कोणती? त्यामध्ये एक नंबर आहे, त्याची लक्षणे आहेत, 5 लक्षणे आहेत एकूण. त्यामधले पहिले लक्षण आहे तापमान अस्थिरता, त्यामध्ये ताप आणि हायपोथर्मिया असतो. दुसरा श्वसन आणि दाह, श्वास घेण्यास त्रास होतो. तिसरा आहे खराब आहार, खाण्यास नकार देणे. चौथा त्वचा बदल, पुरळ, कावीळ किंवा टिपकेदार त्वचा होणे. पाचवा आहे चिडचिडेपणा किंवा आळस. प्रश्न तिसरा, हायपोथर्मिया नवजात बाळासाठी का घातक आहे?
त्याचे उत्तर आहे, बाळाचे तापमान सामान्य तापमानापेक्षा खूप कमी होणे यास हायपोथर्मिया असे म्हणतात. ते पुढील कारणामुळे नवजात बालकांसाठी घातक आहे. त्यामध्ये पहिलं कारण आहे, बाळाची स्तनपान क्षमता कमी झाल्याने बाळ अशक्त होते. दुसरं कारण आहे, सेप्सिस, मेंदूज्वर यासारखी संक्रमणे होतात. तिसरं कारण आहे, परिणामी विशेषतः जन्मतः कमी वजन असणाऱ्या अपुऱ्या दिवसांच्या बालकांचा मृत्यू होण्याचा धोका वाढतो. प्रश्न चौथा, SNCUचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? त्याचे उत्तर आहे, SNCUचे मुख्य उद्दिष्ट आजारी नवजात बालकांना मध्यमस्तरीय वैद्यकीय सेवा प्रदान करणे, ज्यामध्ये जिल्हा व उपजिल्हा रुग्णालयातील सेवा दिल्या जातात. त्यामध्ये एक आहे, आजारी नवजात, संसर्ग झालेल्या आणि इतर गंभीर आजारांनी ग्रस्त असलेल्या बालकांना विशेष सेवा. 2 नंबर, मध्यमस्तरीय काळजी, यात ऑक्सिजन थेरपी आणि सपोर्टिव्ह केअर प्रदान केले जाते. नंबर 3, बालमृत्यूचे प्रमाण कमी करणे. यातला पाचवा आणि शेवटचा प्रश्न आहे, दोन सामान्य दिसणाऱ्या नवजात विकृती सांगा. त्यामध्ये एक आहे, एकूण 5 विकृती आहेत. त्यामध्ये पहिली विकृती आहे न्यूरल ट्यूब विकृती, 2 डाऊन सिंड्रोम, 3 फाटलेले ओठ टाळू, 4 क्लब फूट आणि 5 जन्मजात मोतीबिंदू. तर हे उपयुक्त माहिती आहे. तरी ही ऑक्टोबर 2025 या महिन्याची उपयुक्त माहिती आहे. तरी सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपला हा व्हिडिओ सर्व आशांपर्यंत पोहोचेल. तसेच पुढील व्हिडिओ लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती येईल, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, त्यामुळे सर्व व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील.